नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी प्रकाश पाटील M P Marathi technical corner या चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत करत आहे. लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी म्हणजे जून महिन्याचा जो हप्ता होता तो आजपासून सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरू झालेले आहे. ज्यांचं आधार कार्ड बँक खात्यात संलग्न आहे, म्हणजे जे बँक खात्यामध्ये जोडलेलं आहे त्यांच्या बँक खात्यामध्ये आजपासून हप्ता जमा होण्यास सुरुवात होणार. काहींच्या आज होईल, काहींचा उद्या होईल. आदिती तटकरे म्हणजे महिला व बाल विकास मंत्री यांनी काय ट्विट केलेलं आहे याची माहिती मित्रांनो मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग व्हिडिओला आपण चालू करू. जय भवानी, जय शिवराय. व्हिडिओ आपण आता चालू करू. नमस्कार लाडकी बहिणीनो, जून महिन्याचा जो हप्ता होता तो आजपासून वितरित होण्यास सुरू झालेला आहे. सर्व खात्यामध्ये आजपासून किंवा उद्या या दोन दिवसामध्ये सर्वांच्या बँक खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बाल विकास व महिला मंत्री आदिती तटकरे यांनी ट्विट केलेले आहे. काय ट्विट केलेलं पाहू आपण. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जून महिन्याचा सन्मान निधी वितरणाची प्रक्रिया ही आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सर्व पात्र लाभार्थ्यांना जून महिन्यात सन्मान निधी वितरित करण्याची तांत्रिक प्रक्रिया आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. ज्यांच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक आहे त्यांच्या खात्यामध्ये हा सन्मान निधी जमा होण्यास सुरू होणार आहे. महायुती सरकारचा दृढ निश्चय, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे सातत्यपूर्ण मार्गदर्शन व महाराष्ट्र लाडक्या बहिणींचा दृढ विश्वास या बळावर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची दमदार वाटचाल यापुढे अशी सुरूच राहणार हा विश्वास आहे, असे आदिती तटकरे यांनी सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन ऑलवरती सेट करा, जेणेकरून माझे नवीन नवीन व्हिडिओ येतील ते सर्वात प्रथम तुम्हाला भेटून जातील. चला मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय भवानी, जय शिवराय.